नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण फ्री शिवण क्लासमध्ये 36 साईजच्या मापासाठी 2 बाहीचे कटिंग पाहणार आहोत. म्हणजे 4 इंचाची एक बाही कटिंग आणि 10 इंचाची एक बाही कटिंग. हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला तर तुम्हाला कोणत्याही साईजची बाही कटिंग करायला आली तर कोणतीच अडचण येणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. स्किप न केल्यामुळे जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपल्याला इथं बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीची पूर्ण उंची आहे 4 इंच. आता ही अस्तरची बाही आहे त्यामुळं 0.75 इंच एक्स्ट्रा असं 4.75 इंच घ्यायचं आहे पूर्ण उंचीमध्ये. आता बघा इथं बंद बाजू आहे ना, त्या बाजूने पूर्ण उंची टाकायची. इकडे ओपन येते, इकडे टाकायची नाही आहे, नाहीतर असं बाही दोन भाग होतात बाहीचे. आता पूर्ण उंची 4.75 इंच, तिथे एक लाईन आखून घ्यायची आणि त्यावरतीच अशी आडवी लाईन आखायची. आता हे 4.75 इंच उंची झाली उंची. आणि आपल्याला आता बाहीची घडी काढायची. तर बाहीची घडी ही छाती घडी एवढी असते, तर तयार छाती घडी जेवढी तेवढी बाहीची घडी. तर इथे या ब्लाऊजची बाहीची घडी आहे 9 इंच तयार. तर छाती घडी आहे 9 इंच, तर आपली बाहीची घडी ही 9 इंच येणार आहे. मग 9 इंचाचा असा बॉक्स तयार करायचा, म्हणजे चौकोन तयार करायचा. चौकोन तयार केला की याच लाईनवर आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे कॅप हाईट, कारण ही बाही ही लहान आहे, 4 इंचाची आहे, त्यामुळे कॅप हाईट आपण इथे 2.5 इंच घेत आहोत. कॅप हाईटचा पण आपण चार्ट दिलेला आहे, उंचीनुसार थोडीफार कॅप हाईट कमी जास्त होते. आता इथे 2.5 इंचावरती आपल्याला अशी आडवी लाईन आखायची. आडवी लाईन आखल्यानंतर त्याच लाईनवरती 2 इंचानी आतमध्ये यायचे असं. कॅप हाईट 2.5 इंच आणि ही बाही घडी 9 इंच. इथपर्यंत कळलं ना? आता 2 इंच सोडून उरलेला जो भाग आहे त्याचा मध्य करायचा, किती पण असू द्या, फक्त असा टेप उलटा म्हणजे दुमडा करायचा, म्हणजे मध्य निघून जातो आपोआप.
आणि वर आता इथं वरती कॅप हाईटचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर अडीचचे 3 भाग कसे करायचे, तर 1 इंचाला 1 लाईन कमी, 2 इंचाला 2 लाईन कमी असं केल्याने 2.5 इंचाचे 3 भाग समान होतात. बघा इथंही तुम्हाला अंतर दिसत असेल, एकसारखं आले ते. आणि इथे या बाजूला 1.5 इंचावरती एक मार्किंग आणि 0.75 इंचावरती एक मार्किंग करायची. आणि बघा आता हा 1.5 इंचाचा आता आपल्याला अगोदर बाहीचा बाहेरच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर कुठून द्यायचा, हा 1.5 इंचाचा पॉईंट, हा पहिला पॉईंट आणि हा 2 इंचाचा पॉईंट इथं जुळवून घ्यायचा असं. हा झाला बाहीचा बाहेरचा आकार मुंड्याचा. आणि आतील आकार हा 0.75 इंचाचा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि इथं म्हणजे याचा मध्य करायचा परत अंदाजे तुम्ही करू शकता, म्हणजे इथं नाही का निम्म्यावरती एक मार्किंग करायची आणि इथं जुळवून घ्यायचा. बघा हा 0.75 इंचाचा एक पॉईंट, हा पॉईंट आणि इथं हा पॉईंट जुळवायचा. हे सरळच. हा बाहीचा पुढील मुंडा आणि हा जो आहे तो बाहीचा मागील मुंडा. ठीक आहे, आता ह्याच्यात काही कळलं नाही सांगा तुम्हाला,
बाहीची फिटिंग
इथपर्यंत काही कळलं नाही असं म्हणते मी. इथपर्यंत कळलं ना?
कळलं कळलं इथपर्यंत.
ठीक आहे. आता बाहीची फिटिंग 5.5 इंच, 5.5 इंचावरती एक मार्किंग आणि पुढं 2 इंचावरती एक मार्किंग आणि हा 2चा पॉईंट आणि हा फिटिंगचा पॉईंट जुळवून घ्यायचा. म्हणजे हे झालं तुमचं फिटिंग, तयार फिटिंग. आणि हे 2 इंचाचं तुमचं शिलाई मार्जिन. ठीक आहे, करा बंद. आता आपल्याला बाहीचं पूर्ण व्यवस्थित कटिंग करायचं आहे, तर तो हा बाहेरचा जो आकार आहे तो पहिल्यांदा कट करायचा. त्याच्यानंतर मध्यावरचे असं नॉचेस द्यायचा आहे आणि मग अशी बाही ओपन करून मग आतील म्हणजे पुढील मुंड्याचा आकार कट करायचा आहे.
36 साईजसाठी ना आपण 4 इंचाची बाही कटिंग पाहिलेली आहे. आता 36 साईजसाठीच आपण 10 इंचाची बाही कटिंग पाहणार आहोत. तर बाहीची पूर्ण उंची आहे 10 इंच. हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे 0.75 इंच एक्स्ट्रा असं 10.75 इंच उंचीला घ्यायचं आहे. तर हे बघा, असं इथे मी 10.75 इंचावरती एक मार्किंग करते, म्हणजे ही उंची टाकली आणि त्यावरती अशी आडवी लाईन आखून घेतली. आडवी लाईन आखून घ्यायची. आता ही झाली उंची. उंची ही आपण बंद बाजूकडून टाकलेली. किती टाकली? 10 इंच बरोबर 10 इंच प्लस 0.75 इंच बरोबर 10.75 इंच ही पूर्ण उंची घेतली आपण बंद बाजूकडून. आणि आता आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. तर बाहीची रुंदी ही छाती रुंदी एवढी असते, म्हणजे जेवढी तयार छाती, आता यांची 36चा चौथा भाग हा 9 इंच येतो, म्हणजे तयार घडी छाती घडी ही 9 इंच आहे. तर बाहीची रुंदी ही 9 इंच घ्यायची आपल्याला. बाहीची रुंदी ही अशी आडवी घेतात. इथं 9 इंचावरती मार्किंग करायचं आणि हा चौकोन आपल्याला उंचीचा आणि रुंदीचा आखून घ्यायचा. आणि यावरतीच आता आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर कॅप हाईट ही आपण 3.5 इंचावरती घेणार आहोत.
आणि आपण जेव्हा कपड्यावर डायरेक्ट करायला जातो, डायरेक्ट आपण घडी एवढंच कपडा फोल्ड करतो ना, छातीच्या घडी एवढंच, असं एक्स्ट्रा जाऊ नये म्हणून.
हो, पण कपडा कमी असतो ना, तो नंतर जोडावा लागतो. मी तुम्हाला म्हणजे डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करताना सांगितलेले, बाही कटिंग बघा त्यातली. इथं बरोबर होतं जेवढं बाही फिटिंग त्याच्यापेक्षा 2 इंच जास्त, परंतु इथं म्हणजे कॅप हाईटवर तो कपडा आपल्याला कमी पडतो, तो नंतर जोडायचा असतो परत. चालू आहे का?
हो चालते.
ठीक आहे. चला आता आपण इथे कॅप हाईट टाकणार आहोत. तर बाहीची उंची ही तयार 10 इंच आहे, त्यामुळे कॅप हाईट ही आपली 3.5 इंचावरती येणार. 3.5 इंचावरती येणार आणि 3.5 इंचावरती अशी आडवी लाईन आखून घ्यायची. आडवी लाईन आखून घेतल्यानंतर इथं आतमध्ये 2 इंचावरती मार्किंग करायचं. 2 इंच असं हे शिलाई मार्जिन सोडायचं. कॅप हाईट आपण इथे 3.5 इंच घेतली. 2 इंच आतमध्ये येऊन जो हा भाग उरलेला आहे त्याचा मध्य करायचा आहे. मध्य कसा करायचा तर ते फक्त असा दुमडा करायचा आहे, मध्य आपोआप निघून जातो.
आणि त्यावरती अशी आडवी लाईन ओढून घ्यायची वरती कॅप हाईटला. आता इथे आपण अडीचचे 3 भाग करायला शिकलो, 3 इंचाचे 3 भाग करायला शिकलो. आता इथे 3.5 इंचाचे 3 भाग करायचे. तर ते कसे करायचे, 1 इंचापेक्षा एक लाईन जास्त, 2 इंचापेक्षा 2 लाईन जास्त असं केल्याने हे बघा तुम्हाला इथं पण दिसू शकते एकसारखे भाग झालेले आहेत. आणि हा जो भाग आहे त्याचा पण मध्य करायचा. इथे 1.5 आणि 0.75 इंच असे 2 मार्किंग करून घ्यायच्या. आता हा 1.5 इंचाचा एक पॉईंट, हा एक आणि एक लाईन जास्तचा एक पॉईंट हा जुळवायचा आणि इथं हा मार्जिनचा पॉईंट असा जुळवून घ्यायचा. हा झाला बाहीचा बाहेरचा मुंडा आणि आतील मुंडा हा 0.75 इंचाचा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि हा पॉईंट जुळवून घ्यायचा. अशा पद्धतीने इथे बाहीचे दोन्ही मुंडे तयार झाले आपले. आता बाही फिटिंग, बाही फिटिंग आहे 5.5 इंच, तर 5.5 इंचावरती एक मार्किंग, पुढं 2 इंचावरती एक मार्किंग, हे शिलाई मार्जिन झालं. आता हे झालं आपलं बाहीचं तयार फिटिंग आणि हे जे आहे ते शिलाई मार्जिन. बाही फिटिंग होती 5.5 प्लस 2 इंच मार्जिन. आता इथं बाहीचं पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित कट कशी करायची बाही ते सांगते. हे बघा, ही बाहेरची जी बाजू आहे ती व्यवस्थित कट करून घ्यायची. सुरुवातीला बाहेरचा आकार कट करायचा आहे. बाहेरचा आकार कट केल्यानंतर मध्ये असा नॉचेस द्यायचा आहे आणि त्यानंतर बाही अशी पूर्ण ओपन करायची आणि मग हा पुढील मुंडा कट करायचा आहे. हे बघा, हा मागचा मुंडा.
आणि हा पुढील मुंडा. अशी इथं आपली 10 इंचाची बाही परफेक्ट तयार झालेली. अशा पद्धतीने इथे आपण 4 इंचाची बाही आणि 10 इंचाची बाही परफेक्ट कटिंग केलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक.